हाय हॅलो, SM Creation सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आज आपण उकडलेल्या बटाट्याची भाजी बनवणार आहोत. तर इथे मी बटाटे उकडून असे बारीक कापून घेतलेले आहेत. हे असे बारीक कापून घ्यायचे हे उकडलेले बटाटे. आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी हिरवी मिरची घेतलेली आहे, कांदा, कोथिंबीर. तर असं आज आपण इथे साहित्य घेतलेलं आहे. तर चला आता आपण बटाट्याची भाजी कशी बनवायची ते बघूयात. तर असे उकडलेल्या सगळ्या बटाट्यांचे मी असे बारीक काप करून घेतलेले आहे, बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. असे कापून घ्यायचे बारीक. तर असे छान आता आपण याची भाजी बनवायची आहे. तर आपण गॅसवर कढई ठेवून घेतलेले आहे. आता 2 चमचे आपण याच्यामध्ये 2 किंवा 3 चमचे तेल टाकून घ्यायचे आहे. याच्यात अर्धा चमचा टाकून घ्यायची आहे, 1 चमचा जिरं, 1 चमचा मोहरी. तर आता याला छान आपण तडतडू द्यायचे आहे. तर आता आपले जिरे आणि मोहरी तडतडून झालेली आहे. आता आपण कांदा टाकून घेऊयात. कांद्याला पण चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा परतून झालेला आहे. आता आपण कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्त्याला पण छान परतून घ्यायचं. कढीपत्ता परतून झाला की आता आपण हिरवी मिरची टाकून घ्यायची. तर आता आपण हिरवी मिरची टाकून घ्यायची. हिरव्या मिरचीला पण छान परतून घ्यायचे. आपला लाल कांदा झालेला आहे. आता हिरवी मिरची पण आपण छान परतून घ्यायची या अशा पद्धतीने. आता याच्यामध्ये आपण पाऊण चमचा हळद टाकून घ्यायची आणि 1.5 चमचा अंबारी मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट. हे परतून झालं की आता याच्यात आपण बारीक केलेले बटाटे टाकून घ्यायचे. हे परतून झालं की आपण सगळं मसाला त्याच्यात बटाटे टाकून असं फोडणीमध्ये छान मिक्स करून घ्यायचे. आता वरून आपण कोथिंबीर पण टाकून घ्यायची आहे आणि याला छान हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं सगळं साहित्य. इथे मी 1 चमचा मीठ टाकून घेणार आहे. तर आता इथे बघू शकता आपली बटाट्याची भाजी चांगली मिक्स करून घेतलेली आहे आपण. आता याच्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे बघू शकता 1 चमचा मी मीठ टाकते. मीठ टाकल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, एकत्र करून घ्यायचं सगळं. इथे बघू शकता अशी छान आपली बटाट्याची कोरडी भाजी तयार झालेली आहे. याला आपण बटाट्याची कोरडी भाजी पण म्हणू शकतो किंवा चटणी पण म्हणू शकतो. तर अशा पद्धतीची बटाट्याची भाजी तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास, रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.